हे आमचं घरगुती तूप आहे, आमची मम्मी जे घरात काढते ते. थोडी चटणी सांडल्या मम्मीनं खाली, पप्पासने नाव सांगणार आहे.
मम्मी
<laughs> बडे बडे बाते वडापाव खाते.
ए मम्मी कोणाला मम्मी दीदी आली दीदी.
ऐकलत का? असं आमच्या दीदीने सांगितले तशीच पावभाजी बनवायची.
हे बघा
कशी झाल्या पावभाजी?
मस्त झाल्या.
चांगली झाल्या. 2.5 तास लागले त्या पावभाजी. काय ग, कांदा बटाटो मिरच्या लिंबू झालं 200 रुपये.
होय, आणि वांग्याची शेंग.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. तर आत्ता सकाळचे 10 वाजलेले आहेत आणि अजून आमचा नाश्ता झालेला नाही आहे, पण दीदी आज काहीतरी स्पेशल बनवायला लागले, तर चला दाखवते तुम्हाला. दीदी आज नाश्त्यासाठी पावभाजी करणार आहे आणि त्याच्यासाठी ह्या इथं सगळ्या भाज्या चिरून ठेवलेल्या आहेत.
चिचू
खलबत्त्यात दीदीनं मिरची चेचून घेतलेली आहे, आता धुवून ठेवायला लागले तो. मिरची अशी थोडी मोठी मोठी चेचलेली आहे. आणि हे आहे टोमॅटो, कांदा, हा फ्लावर आणि ढबू आहे आणि हे आहेत बटाटे.
आलं लसण पेस्ट
आणि आता आले लसणाची पेस्ट आणाय गेले. हे आमचं घरगुती तूप आहे, आमची मम्मी जे घरात काढते ते. आणि आता चटणी संपल्या म्हणून मम्मी बरणीतली चटणी काढायला लागली आहे.
घालतोय तू
मम्मीनं चटणी मात्री केली आहे, केवढी चटणी सांडल्या मम्मीनं खाली, पप्पासने नाव सांगणार आहे.
मम्मी.
<laughs> चटणी मात्र.
येडे ते इकडे तू थोडं पण काय झालं,
हे नवीन पद्धतीची पावभाजी कुठनं बघितलीस ग तू?
मी मोबाईलवरून
मोबाईलवरून? तरीच म्हणलं आपली बुद्धी कशी काय चालली आहे.
असं तुझीच चालते सगळीकडे, माझी चालत नाही तेवढं.
<laughs>
करत जा की मग असं छान छान काय.
नो, मी सगळं काम केलं, तू काय बसून खाणार वे?
हो
मला बाकीची किती कामं असतात.
काय काय करते
मग ते सकाळी उठल्यापासून झोपूस तर काय ना काय चालत असते. मग तू निवांत असतीस, झोपतीस.
माझं निवांत काय नाही, माझं ऑनलाईन काम असून ते पण करते मी आणि माझी घरातली कामं पण असतात थोडी.
ह्या बेसिनमध्ये पाणी साठवून द्यायची होते. <laughs> बडे बडे बाते वडापाव खाते. अजून किती वेळ लागणार पावभाजीला? भूक लागली आम्हाला.
एक तास बरोबर करेक्ट, एक तास 12 वाजेपर्यंत तयार होते.
अजून 1 तास?
हो, कारण हा लंच आहे ना आपला, ब्रेकफास्ट नाही आहे.
नाही नाही, ब्रंच म्हणायचं, ब्रंच करणार आपण आता. ब्रेकफास्ट आपण केलेलाच नाही ना आज, त्यामुळे ब्रेकफास्ट आणि लंच ब्रंच करणार आपण आता.
बरोबर, दोन्ही मिळून लंच. चालेल, कर मग.
तू करणार नाहीस?
माझा ब्रेकफास्ट झाला आधीच, उठल्या उठल्या केला मी.
खाणार नाहीस? लाज नाही लाज. गोळी खाऊन बसलोय मी, 2 तास झाले.
तुला मी सांगितलेलं काय तर खाऊन घे.
काय खाऊ तुला? खाऊ नको मला, <laughs> आवडत नाही. अशी मोबाईलमध्ये एक एक स्टेप बघून करायची चालल्या पावभाजी.
हो, कारण वेगळ्या पद्धत.
एकदाच व्हिडिओ बघायचा, लक्षात ठेवायचा आणि मग करायचं.
मी थोडं थोडं बघून तशीच करते ना, एकदम नाही बघत.
किती शिट्ट्या द्यायच्या त्याला?
मला 7 शिट्ट्या द्यायच्या.
त्यानंतर मग पावभाजी तयार.
अजून तडका वगैरे द्यायला लागतो ना त्याला.
काय करायचं अजून?
तडका द्यायला लागतो त्याला. किती वाजले? 11:15 वाजले. 12 वाजेपर्यंत तयार होतील.
चला 12 वाजेपर्यंत बसूया कुकरकडे बघत.
ए मम्मी कोणाला? मम्मी दीदी आली दीदी.
पूजा बरी आहेस का?
काय बघ तू कशी आहेस? अगं बाई मम्मीनं बघा पाणी केवढं आणलंय.
मम्मी हाय हाय हाय.
हे बघा मम्मीनं पाणी केवढं मला आणलंय.
माडो बरी आहेस का बा?
हाय हाय बरे. दीदी खूप दिवसांनी आले म्हणून मम्मीला कसला आनंद झालाय.
माझ्या मग घोड्यानं खुश आहे सगळ्यांना मेले
नाही बाई, हे बघा आमचे मांजर खुश होऊन बसले बघ.
मी उठून पळून जायचं.
तो आल्याबरोबर उठून बसले. पिलू का उठलाय सोन्या?
मम्मी बरे
भुकू लागले माझ्या बाळाला, भुकू लागले.
12ला 10 मिनिटं कमी आहे आणि आत्ता आमची दीदी कुकरचं टोपण उघडा लागले.
700 रुपये किंमत हा सेलमध्ये.
तू मला सांगितलेलंच 12 वाजता पावभाजी देणार.
अजून 10 मिनिटं कमी आहेत ना?
तुझं 10 मिनिटात होणार.
हो. हे बघा आता हे मॅश करून घेऊया भाज्या.
हा वास मस्त यायला लागलाय.
आता भाज्या
आता पावभाजी मॅश करायला लागले दीदी.
पूजा जरा थांब लुटून काढतो. माड्या
आणि हे माहेरपणाला आलेले दीदी झाडू मारायला लागले. आमच्या तसं काय आम्ही मानत नाही माहेरपण सासरपण.
आम्हाला सासर होय
मानायचं नसाय तसलं काय. सासर पण आपलंच, माहेर पण आपलंच, सगळं आपलंच आहे.
माहेर पण आपलं
आल्यावर सगळीकडे कामं करायची.
काम करायची.
थोडं आपल्याला असं जरा सगळं गर्भ गर्भ भाज्या अशा मोठ्या पाहिजे असेल तर त्या पद्धतीने, नाहीतर बारीक पाहिजे असेल तर बारीक करायचे.
चकल्या फुटण डाळीच्या आणि ह्याच्या तांदळाच्या पिठाच्या.
ऐकलत का? असं आमच्या दीदीने सांगितले तशीच पावभाजी बनवायची.
हे बघा बारीक व्हायला लागले. आता आमच्या घरात माणसं जास्त आहेत त्यामुळे मी आता <laughs> पाणी घालून वाढवून घेतो. आपण आपल्या पद्धतीने, म्हणजे माणसं कमी असेल तर आई एवढं ठेवलं तर चालतंय, आणि माणसं जास्त असेल तर पाणी घालून वाढवू शकता तुम्ही.
नाही 10 सव्वा 10 10:30 ह्याच्यात 11 वाजता ह्याच्यात कोटीत बसवली
हा हिजा ऐका रस्त्याला लागा.
म्हणजे 11:05
ए चला आता तडका देऊया आपण मस्त असं छान.
11:05 ला 11ला का 11:05 एसटी आली.
साखर आ बघ, लक्ष देऊन कर, नाही पावभाजी साखर घालून ठेवशील.
थोडंसं गोडसर पण आला तरी चालेल, काय हरकत नाही.
गुळ घाल, काकवी घाल आणखी.
आता मी तडका देणार आहे बघा.
यांचं जरा बाहेर आणले ना मी करू का काय हे
वाव यमी.
पावभाजी तयार झालेली आहे आमची.
असून दे झाले पावभाजी खावी.
पावभाजीचा पाव आम्ही आणलेला नाही म्हणून ब्रेड भाजून घेतलेत.
बस हा.
लिंबू.
खाली पडलेला घ्यायचं नसतं.
मम्मीला देऊ काय पूजा? मम्मी आपली शाकाहारी आहे.
आता पावभाजी झालेली आहे आमची.
मम्मी चल इकडं तुला दे.
त्याच्यावरती कोथिंबीर भुरभुरते.
दीदी हे घे, दीदीला पावभाजी दिली आहे मी.
आता बघतो माझ्या बहिणीने कशी पावभाजी केली हा. खूप छान झाली, मस्त झाल्या.
कशी झाल्या पावभाजी? चांगली झाल्या. 2.5 तास लागले त्या पावभाजी.
2 hours later.
जात करते मग.
दीदी आता परत चाललेले आहे गावाला.
सासरवासी का जायचंय त्यामुळे.
दीदी दीदी जाऊ नकोस की कधी ते.
ही ओव्हर ऍक्टिंगचे दुकान. कुठनं शिकलाय सगळं तुम्ही दोघी जण ते तसलं?
मी हिच्याकडून शिकले.
आणि मी हिच्या आजीकडून.
त्यांची आजी काय ओव्हर ऍक्टिंग करते आहे त्यांची आजी.
माझी लिची.
आमच्या आमच्या लिचीची डेथ
चकोलीची लिच्ची वारली.
लय लय चांगली होती बाप.
झाली ना, 8 दिवस झाले, 8 दिवस झाले.
लिच्ची, लिच्चीची दहशत होती, दहशत.
गल्लीतले भ्यायचे सगळे आमच्या लिचीला.
होय,
ए पूजा बाया
हा हा, ओके बाय.
तुला भेट नाही, तुला भेट नाही.
माडो
बाय बाय दीदी चाललेले आहे.
बाय दीदी. दीदी जा.
माडो जाऊ काय पिल्ल्या?
हा बाय बाय.
मम्मी जा.
अगं बाय, माझ्या पण
मम्मी जा.
ए चला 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 लवकर, बाहेर थांबल्यात आतंकवादी चाललेला आहे.
हा, घेऊन माडो चला जातोय.
चला हा बाय बाय.
छकुली चल.
मला ते काय होतं.
ए, दाजीची फोन करा.
हा हा जावा.
आजी मोबाईल घेतला ना?
घेतला दिला मोबाईल दिला.
आजीला फोन कर.
हा, फोन करतो आम्ही, फोन करतो मी.
फोन आणि कर ना तू करतो. ह्याच्यावर घे.
मम्मी आता आमच्या बाजारातनं जाऊन आलेली आहे. मम्मी काय काय आणलेस बाजार? काय ग, कांदा, बटाटो, मिरच्या, लिंबू.
होय, आणि वांग्याचे 200 रुपये.
झालं 200 रुपये. अंडी खायची आता.
होय.
भाज्या <laughs> भाज्या काय नाहीत.
भाज्या काय ह्याच्या नाहीत आता.
सकाळी आम्ही जी पावभाजी केलेली त्याच्यामध्येच आता आम्ही तवा पुलाव करणार आहे. त्याच्यासाठी हा इथं भात करून घेतलाय आणि ह्या भाज्या चिरून घेतल्या सगळ्या. त्याच्यामध्ये फ्लावर, ढबू, टोमॅटो, कांदा आणि हे बटाटे. तर आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.